नमस्कार मित्रांनो, Poojas Recipesमध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण एक युनिक ब्रेकफास्टची recipe बघणार आहोत, ती म्हणजे बिना ब्रेडचा सँडविच. तर त्यासाठी सर्वात अगोदर आपण एक बॅटर तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे 1 कप जाड रवा घेतलेला आहे, 1 कप पोहे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि त्याच कपने मोजून अर्धा कप फ्रेश दही घेतलेला आहे. इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये रवा काढून घेऊया. रवा इथे तुम्ही जाड किंवा बारीक कोणताही वापरू शकता. पोहे जे भिजवून घेतलेले आहेत ते सर्व पोहेसुद्धा आपल्याला यामध्ये काढून घ्यायचे आहेत. यामध्येच आपण दही काढून घेऊया आणि 1 ते 2 टेबलस्पून इतकं पाणी टाकून घेऊया आणि याची बारीक पेस्ट तयार करून घेऊया. यामध्ये मी आणखीन अर्धा कप पाणी टाकून याची बारीक पेस्ट तयार करून घेतलेली आहे. ही आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. सर्व बॅटर इथे मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. हे बघा, एवढं दाटसर हे आपण करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण काही भाज्या काढून घेणार आहोत. तर हे बघा, इथे मी 2 चमचे इतकं मक्याचे दाणे घेतलेले आहेत. एक शिमला मिरची छोट्या आकाराची बारीक चिरून घेतलेली आहे, एक छोट्या आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, एक छोट्या आकाराचा टोमॅटो, 2 हिरवी मिरची, अर्धा बीट किसून घेतलाय, एक गाजर किसून घेतलेली आहे, एक छोटी अर्धी काकडी किसून घेतलेली आहे, थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. आता हे सर्व जिन्नस आपल्याला यामध्ये काढून घ्यायचे आहेत. तर एक एक करून आपण सर्व जिन्नस यामध्ये काढून घेऊया. कांदा, शिमला मिरची, मका, टोमॅटो, बीट, काकडी, कोथिंबीर, गाजर आणि हिरवी मिरची. यामध्येच आपण चवीपुरतं मीठ काढून घेऊया. एक चीज क्यूब किसून घेतलेला आहे, हे सुद्धा आपण यामध्ये काढून घेऊया. याने चव खूप छान येते. भाज्या इथे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता हे सर्व एकजीव करून घेऊया. इथे आपला सँडविचचा बॅटर तयार झालेला आहे. आता आपण लगेचच सँडविच करायला घेऊया. इथे मी एक ग्रिल पॅन गॅसवरती गरम करायला ठेवून घेतलेला आहे. त्याला आपण बटर लावून घेऊया आणि यावरती आपण मिक्स केलेलं बॅटर काढून घेऊया.
हे बघा, बॅटर व्यवस्थित आपण पसरवून घेऊया. गॅस आपल्याला मीडियम करून घ्यायचा आहे. वरतून आपण थोडंसं बटर काढून घेऊया. यावरती मी झाकण ठेवून घेते आणि गॅस बारीक करून घेते. साधारणतः 4 ते 5 मिनिट झालेले आहेत. बारीक गॅसवरती आपण व्यवस्थित सँडविच वाफवून घेतलेला आहे. आता आपण झाकण उघडून बघूया. हे बघा, वरतून व्यवस्थित कोरडं झालेलं आहे. आता मी याला मधून असं कट करून घेते. हे बघा, व्यवस्थित मोकळं करून घ्यायचं आहे. आता आपण हे उलटून घेऊया. याच प्रकारे आपण सर्व उलटून घेऊया. सर्व आपण व्यवस्थित उलटून घेतलेले आहेत. वरतून मी थोडंसं बटर टॅप करून घेते. हे बघा, आता खालच्या बाजूने सुद्धा आपण बारीक गॅसवरती एक 3 ते 4 मिनिटांसाठी व्यवस्थित शिजवून घेऊया. दोन्ही बाजूने व्यवस्थित सँडविच आपलं भाजून झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि पटापट याची प्लेटिंग करून घेऊया. तर अशा प्रकारे इथे आपला बिना ब्रेडचा सँडविच बनवून तयार झालेला आहे. जर का यामध्ये तुम्ही चीज नाही टाकलं तर हा तुम्ही डाएटसाठी देखील खाऊ शकता. तर आजची recipe तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी पूजाज रेसिपीजला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.